नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा दिवस खरंच तुमच्यासाठी एक सुवर्ण दिवस ठरलाय. महाराष्ट्र राज्यातील जवळपास नव्वद लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात काल सकाळपासूनच पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता म्हणजेच पूर्ण दोन हजार रुपये जमा होऊ लागले आहेत. बँकांमध्ये, पोस्ट ऑफिसमध्ये, एटीएमवर शेतकऱ्यांची प्रचंड गर्दी उसळली होती. पण मित्रांनो, जसजसे खात्यात पैसे जमा झाल्याचे मेसेज येऊ लागले तसतसे बऱ्याच शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर थोडासा निरागसपणा आला. कारण गेल्या अनेक दिवसांपासून सोशल मीडियावर गावोगावी बातमी पसरली होती की यावेळी एकदम चार हजार रुपये येतील, म्हणजे केंद्र सरकारचे पीएम किसानचे दोन हजार आणि महाराष्ट्र सरकारचे नमो शेतकरी महासन्मान निधीचे दुसरे दोन हजार असे मिळून डबल फायदा. पण प्रत्यक्षात खात्यात फक्त दोन हजार रुपयेच दिसले. त्यामुळे अनेकांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली, अरे बाबांनो, बाकीचे दोन हजार कुठे गेले? आमची फसवणूक तर नाही ना झाली? अहो शेतकरी बंधू भगिनींनो, घाबरायचं किंवा नाराज होण्याचं अजिबात कारण नाही. मी तुमच्यासाठी अगदी ताजी ताजी विश्वासार्ह बातमी घेऊन आलोय. आज दुपारीच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मा देवेंद्र फडणवीस साहेब आणि कृषीमंत्री मा दत्तात्रय भरणे साहेब यांनी मुंबईत घेतलेल्या विशेष पत्रकार परिषदेत सगळे गैरसमज दूर केलेत. त्यांनी स्पष्ट सांगितलंय की पीएम किसान सन्मान निधीचे दोन हजार रुपये हे पूर्णपणे केंद्र सरकारचे आहेत आणि ते काल सकाळीच राज्यातल्या सगळ्याच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात एकाच वेळी सोडण्यात आले. त्यामुळे ते सगळ्यांना लगेच दिसले. परंतु नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्र शासनाची स्वतंत्र योजना आहे. तिचे दोन हजार रुपये वेगळ्या यंत्रणेतून वेगळ्या निकषानं सोडले जातात. म्हणून दोन्ही योजनांचे पैसे एकत्र करून चार हजार रुपये एकाच वेळी सोडणं शक्य झालं नाही. पण आता सर्वात आनंदाची बातमी अशी की राज्य सरकारनं आजच म्हणजे वीस नोव्हेंबरपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता पहिल्या टप्प्यात तब्बल पंधरा जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करायला सुरुवात केली आहे. होय, अगदी आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी तुमच्या त्याच बँक खात्यात दुसरा एस एम एस येईल. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दोन हजार रुपये जमा करण्यात आले आहेत. आता बरेच शेतकरी विचारतील की मग हे दुसरे दोन हजार रुपये सगळ्यांनाच मिळणार का? तर दुर्दैवानं नाही मित्रांनो. पीएम किसान योजनेत केंद्र सरकारनं फारशा अटी लावल्या नव्हत्या, त्यामुळे जवळपास सगळ्यांनाच पासे मिळाले. पण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत राज्य सरकारने काही महत्त्वाच्या अटी घालून दिल्या आहेत, जेणेकरून खऱ्या अर्थानं गरजू अल्पभूधारक आणि छोट्या मध्यम शेतकऱ्यांना प्रथम लाभ मिळेल. या अटी काय आहेत ते आधी नीट समजून घ्या, मग मी तुम्हाला जिल्हे आणि तालुक्यांची यादी सांगतो. आजचा दिवस खरंच तुमच्यासाठी ऐश्वर्याचा दिवस ठरलाय, कळतंय का? काल सकाळपासूनच राज्यातल्या जवळपास नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसानचे दोन हजार रुपये जमा झालेत. पण मित्र हो, एक प्रश्न मनात आला ना, अरे डबल लाभ म्हणजे चार हजार रुपये येणार होते, मग हे फक्त दोन हजारच कशामुळे हो? तुमच्यासारख्याच अनेक शेतकरी भावांना हाच प्रश्न पडला असेल.
पण काळजी करू नका, आता सगळं क्लिअर होतंय. आज दुपारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्पष्ट केलंय की पीएम किसानचे दोन हजार रुपये केंद्र सरकारने पाठवलेत, ते आलेत. पण नमो शेतकरीचे दोन हजार रुपये वेगळ्या यंत्रणेतून येतात.
पण इथेच थांबू नका, चांगली बातमी ऐका. आजच पंधरा जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरीचा आठवा हप्ता सोडण्यात आलाय. म्हणजे काय, काल ज्या खात्यात पीएम किसानचे दोन हजार आले, त्याच खात्यात आज उद्या नमो शेतकरीचे दोन हजार रुपये येणार आहेत. डबल धमाका होणार आहे. पण एक महत्वाची गोष्ट, हे चार हजार रुपये सगळ्यांनाच मिळणार नाहीयेत. का? कारण नमो शेतकरी योजनेचे काही नियम वेगळे आहेत. चला ते सोप्या भाषेत समजून घेऊयात. एक कुटुंब एक लाभ. तुमच्या घरात चार जणांना पीएम किसानचे पैसे आले तरी नमो शेतकरीचे पैसे फक्त एकाच व्यक्तीला मिळतील. जमीन मर्यादा. ज्यांच्याकडे दहा ते पंधरा एकरपेक्षा जास्त जमीन आहे त्यांना सध्या हा लाभ मिळणार नाही. सरकारचा हेतू खऱ्या अर्थाने गरजू शेतकऱ्यांपर्यंत प्रथम लाभ पोचवणे आहे. ई केवायसी अत्यावश्यक. ज्यांनी अजूनही ई केवायसी केलेली नाही त्या भावांनी लगेच पीएम किसान पोर्टल किंवा सीएससी सेंटरमध्ये जाऊन ती पूर्ण करावी. सरकारी नोकरदार, आयकर भरणारे यांना हा लाभ मिळणार नाही. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आजच नमो शेतकरीचे पैसे सोडले जात आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुमचा जिल्हा यामध्ये असू शकतो. सर्वात पहिली आणि महत्त्वाची अट म्हणजे एक कुटुंब एक लाभार्थी. म्हणजे तुमच्या कुटुंबात चार पाच जणांना पीएम किसानचे दोन हजार दोन हजार मिळाले असले तरी नमो शेतकरीचे दोन हजार रुपये फक्त एकाच व्यक्तीला मिळतील. सरकार प्राधान्य देणार आहे त्याला ज्याचे आधार, बँक लिंक, डीबीटी एनेबल आणि ई केवायसी पूर्ण असेल. दुसरी मोठी अट म्हणजे जमिनीची मर्यादा. ज्या शेतकऱ्यांकडे दहा एकरपेक्षा जास्त शेती आहे अशा मोठ्या शेतकऱ्यांना यांना सध्या तरी नमो शेतकरीचा हप्ता मिळणार नाही. सरकारचं स्पष्ट म्हणणं आहे की प्रथम अल्पभूधारक आणि मध्यम शेतकऱ्यांना लाभ द्यायचा आहे. श्रीमंत जमीनदारांना पुढच्या टप्प्यात विचारात घेतले जाईल. तिसरी अट म्हणजे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आणि ई केवायसी पूर्ण असणे आवश्यक आहे. ज्यांनी अजूनही ई केवायसी केले नाही त्यांनी तात्काळ पीएम किसानच्या अधिकृत पोर्टलवर किंवा जवळच्या सीएससी सेंटर, बँक किंवा तालुका कृषी कार्यालयात जाऊन ते पूर्ण करून घ्यावे. चौथी अट म्हणजे अपात्रांची यादी, जसे की सरकारी नोकरी करणारे, निवृत्ती वेतन घेणारे, आयकर भरत असलेले मोठे व्यावसायिक, हे सगळे नमो शेतकरी योजनेत अपात्र ठरले आहेत. आता मुख्य मुद्दा, आज पहिल्या टप्प्यात कोणत्या पंधरा जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरीचे दोन हजार रुपये जमा होत आहेत, ही यादी अतिशय काळजीपूर्वक ऐका आणि तुमचा जिल्हा यामध्ये असू शकतो. सर्वात पहिला जिल्हा अकोला. अकोला जिल्ह्यातील अकोट, तेल्हारा, पातूर, बार्शी टाकळी, बाळापूर, अकोला शहर आणि मूर्तिजापूर या सर्व तालुक्यांतील ज्या शेतकऱ्यांना पीएम किसानचे दोन हजार रुपये मिळाले आहेत त्याच खात्यात आज संध्याकाळपासून किंवा उद्या सकाळी नमो शेतकरीचे दोन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात होईल.
दुसरा जिल्हा अमरावती. अमरावती जिल्ह्यातील भातकुली, नांदगाव खंडेश्वर, तिवसा, चिखलदरा, धारणी, अंजनगाव सुर्जी, अचलपूर, चांदूर रेल्वे, मोर्शी, वरुड, दर्यापूर या सर्व तालुक्यांतील पात्र शेतकऱ्यांना आजपासूनच दुसरा मेसेज येऊ शकेल.
तिसरा जिल्हा छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचे औरंगाबाद, येथे कन्नाड, वैजापूर, गंगापूर, पैठण, फुलंब्री, खुलताबाद, सिल्लोड, सोयगाव या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात नमोचे पैसे जमा होत आहेत. चौथा जिल्हा जळगाव. जळगाव जिल्ह्यातील जळगाव, भुसावळ, चोपडा, रावेर, यावल, चाळीसगाव, पाचोरा, एरंडोल, धरणगाव, अमळनेर, पारोळा, बोधवळ, मुक्ताईनगर, जामनेर, भडगाव या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी ही सुवर्णसंधी आहे. पाचवा जिल्हा जालना. जालना जिल्ह्यातील जालना, भोकरदन, बदनापूर, अंबड, घनसावंगी, परतूर, मंठा, जाफराबाद या तालुक्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात आजपासून पैसे जमा सुरू. सहावा जिल्हा नांदेड. नांदेड जिल्ह्यातील नांदेड शहर, हदगाव, किनवट, भोकर, बिलोली, देगलूर, मुखेड, अर्धापूर, लोहा, कंधार, धर्माबाद, उमरी, नायगाव, हिमायतनगर, माहूर आणि मुदखेड या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी आज आनंदाची बातमी. सातवा जिल्हा परभणी. परभणी जिल्ह्यातील परभणी, पूर्णा, सेलू, जिंतूर, पाथरी, सोनपेठ, मानवत, पालमणी, गंगाखेड या नऊ तालुक्यातील शेतकऱ्यांना आजपासून लाभ मिळणार. अठरावा जिल्हा बीड. बीड जिल्ह्यातील बीड, गेवराई, मजाळगाव, केज, आष्टी, पाटोदा, शिरूर, कासार, अंबाजोगाई, धारूर, परळी वैद्यनाथ आणि वडवणी या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी आज दुसरे दोन हजार येणार. नववा जिल्हा बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा, खामगाव, शेगाव, मलकापूर, जळगाव, जामोद, संग्रामपूर, चिखली, मेहकर, लोणार, देगलूर राजा, नांदुरा, मोताळा आणि सिंदखेड राजा या भागातील शेतकऱ्यांसाठी आनंदवार्ता. दहावा जिल्हा लातूर. लातूर जिल्ह्यातील लातूर, उदगीर, अहमदपूर, जलकोट, चाकूर, रेणापूर, देवणी, शिरूर, अनंतपाल, औसा आणि निलंगा या दहा तालुक्यातील शेतकऱ्यांना आजपासून लाभ मिळणार. अकरावा जिल्हा वर्धा. वर्धा जिल्ह्यातील वर्धा, हिंगणघाट, समुद्रपूर, आर्वी, आष्टी, कारंजा, सेलू या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. बारावा जिल्हा वाशिम. वाशिम जिल्ह्यातील वाशिम, मंगरुळपीर, कारंजा, मानोरा, रिसोड, मालेगाव या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी आजपासून सुवर्णसंधी. तेरावा जिल्हा हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली, बसमत, कलमनोरी, औंढा नागनाथ, सेनगाव या तालुक्यातील शेतकऱ्यांना आज लाभ मिळणार. चौदावा आणि पंधरावा जिल्हा म्हणून यवतमाळ आणि नागपूरचे काही भाग पुढील काही तासात किंवा उद्यापासून जोडले जातील अशी माहिती मिळत आहे. मित्रांनो नो, ज्यांचा जिल्हा आजच्या पंधरा जिल्ह्यांमध्ये नाही त्यांनीही काळजी करू नये. सरकारने स्पष्ट सांगितले आहे की हे फक्त पहिल्या टप्प्यातील पंधरा जिल्हे आहेत. उर्वरित सर्व जिल्हे पुढचे दहा पंधरा दिवसात टप्प्याटप्प्याने जोडले जातील. त्यामुळे ज्यांना आज पैसे दिसले नाहीत त्यांनी आपले ई केवायसी, आधार, बँक लिंक तपासून ठेवावे. आणि हो, जे शेतकरी बांधव दहा एकरपेक्षा जास्त जमिनीचे मालक आहेत त्यांनाही नाराज होण्याचे कारण नाही. सरकारने सांगितले आहे की पुढच्या टप्प्यात त्यांचाही विचार केला जाईल. सध्या प्राधान्य खऱ्या गरजूंना आहे. शेतकरी बंधू भगिनींनो, आज खरंच ऐतिहासिक दिवस आहे. एकाच आठवड्यात केंद्र आणि राज्य अशा दोन्ही सरकारांकडून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा होत आहेत.
ही योजना पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या संयुक्त प्रयत्नांचेच फलित आहे. त्यामुळे दोघांचेही मनापासून आभार. तुम्ही सगळे लगेच तुमच्या बँक खाते तपासा. मित्रांना, शेतकरी गटांना, गावकऱ्यांना ही बातमी शेअर करा. ज्यांना अजून पैसे पडले नाहीत त्यांनी धीर धरावा, लवकरच तुमचा नंबर येईल. आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.